कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि. कापुराप्रमाणे ज्यांची काया गोरी आहे, करुणेचा जो साक्षात अवतार आहे, जो सृष्टीचा मूळ आहे, सार आहे, जो भुजंग अर्थात सापाची माळ गळ्यात धारण करू नये अशा माझ्या हृदयात वसणाऱ्या महादेवाला पार्वती मातेसहित मी वंदन करतो. ओम नमः शिवाय असं कमेंटमध्ये लिहून व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावण महिन्याला भारतीय संस्कृतीत अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. या महिन्यात अनेक सण उत्सव येतात, मात्र त्यातही श्रावण सोमवार अतिशय पवित्र मानला जातो. त्यामुळे संपूर्ण देशभर अनेक जण त्या दिवशी उपवास करतात, महादेवाला पूजतात. परंतु श्रावणातल्या सोमवाराला इतकं महत्त्व काय, त्याच्या मागे काय कथा आहेत, साधारण कशा प्रकारे श्रावण सोमवारचा उपवास आणि पूजा करतात, भगवान शंकराला अर्पण केली जाणारी शिवामूठ म्हणजे काय आणि प्रत्येक सोमवारी कोणती शिवामूठ अर्पण केली जाते, अशा अनेक विषयांसंदर्भात माहिती आपल्याला या व्हिडिओतून कळेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण जर का मैत्र जीवांचं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. श्रावण सोमवारकडे यायच्या आधी आपल्याला जरा आषाढाबद्दल जाणून घ्यावं लागेल. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात. देव म्हणजे भगवंत, ईश्वर आणि शयन म्हणजे निद्रा किंवा झोप. तर धार्मिक मान्यतेनुसार असं म्हणतात की या दिवसापासून भगवान विष्णू क्षीरसागरात निद्रा घेतात, म्हणून ही झाली देवशयनी एकादशी. काही वेळा केवळ शयनी एकादशी असाही उल्लेख केला जातो. ही निद्रा तब्बल 4 महिन्यांची असते. या 4 महिन्याला चातुर्मास म्हणतात. मात्र ज्या वर्षी अधिक मास असतो त्या वर्षी हा चातुर्मास 5 महिन्यांचा असतो. 4 महिन्यांच्या कालावधीनंतर कार्तिक शुक्ल एकादशीला विष्णू निद्रेतून बाहेर येतात. त्या एकादशीला प्रबोधिनी एकादशी म्हणतात. त्याविषयी आपण वेगळ्या व्हिडिओतून अधिक स्पष्टपणे पाहणारच आहोत. तर आता सृष्टीचे पालन करता भगवान विष्णू निद्रेत गेल्याने विश्वाची जबाबदारी जी आहे ती भगवान शंकरांवर येऊन पडते अशी मान्यता आहे. आणि केवळ शंकरच नाही तर त्यांचं संपूर्ण कुटुंब ही जबाबदारी पार पाडतं असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच आधी श्रावणात महादेव, त्यानंतर पुढे गौरी, मग गणपती आणि कार्तिक स्वामी यांचा उत्सव होतात. त्यांना या काळामध्ये पूजलं जातं. चातुर्मासात मुख्यत्वे पावसाळा असतो. प्राचीन काळी आजच्यासारखे अर्थातच पक्के रस्ते नव्हते, त्यामुळे या दिवसात रस्त्याने चिखल असायचा. शिवाय अनेक छोट्या मोठ्या नद्यांना पूर आल्याने तो पार करणं अत्यंत अवघड असायचं. धुक्यामुळे दऱ्याखोऱ्यातून जाताना समोरचं दिसायचं नाही आणि यामुळे अपघात होण्याची शक्यता असायची. सोबतच अरण्यातून प्रवास करताना झाडी गवत वाढलेलं असल्याने व्यवस्थित चालण्यास अडचण निर्माण होते आणि त्यासोबतच साप, विंचू यांचाही धोका असायचा.
या व्यतिरिक्त असंही सांगितलं जातं की पावसाळ्यात अनेक जीवजंतू रस्त्यावर येतात. आपल्या चालण्याने त्यांचा जीव जातो किंवा मग त्यांना इजा पोहोचते. या सगळ्यांचा विचार करून चातुर्मासात शक्यतो प्रवास करणं टाळलं जायचं. त्यामुळे पूर्वी ऋषी, मुनी, विद्वान, पंडित, संन्यासी या दिवसात प्रवास करायचे नाहीत, म्हणून ते एका जागी थांबायचे. अर्थातच त्यासाठी मठ, आश्रम किंवा मंदिर अशा ठिकाणी त्यांचं वास्तव्य असायचं. त्यामुळे व्हायचं काय की आसपासच्या गावातल्या मंडळींना त्यांच्याकडून देवी देवतांच्या कथा, धार्मिक महात्म्य, भजन, कीर्तन किंवा त्यांचे अनुभव असं ऐकायला मिळायचे. हे ऐकणं म्हणजे श्रवण. त्यावरून या पहिल्याच महिन्याला श्रावण महिना असं नाव पडलं असं म्हणतात. महिन्यांच्या नावांची दुसरी एक पद्धत सांगितली जाते, तीही आपण याच व्हिडिओतून पाहणार आहोत. विद्वानांच्या सहवासामुळे भाविक अधिक प्रगल्भ व्हायचे, त्यांना आत्मिक समाधान मिळायचं. त्यामुळे या काळात श्रवणाला खूप महत्व आहे. पौर्णिमेनंतरच्या दिवशी चंद्र ज्या नक्षत्रात असतो साधारण त्या नक्षत्रावरून त्या त्या महिन्यांचं नाव ठरलं जातं. त्यानुसार चंद्र श्रवण नक्षत्रात जात असल्याने त्याच्या पहिल्या दिवसापासूनच श्रावण महिना सुरू होतो. हिंदू पंचांगानुसार श्रावण शुक्ल पक्षातील प्रतिपदा या तिथीपासून श्रावण महिना सुरू होतो. यंदा प्रतिपदेलाच म्हणजे पहिल्याच दिवशी श्रावण सोमवार आहे, तो म्हणजे 5 ऑगस्ट पासून. पुढे 12 ऑगस्ट, 19 ऑगस्ट, 26 ऑगस्ट आणि 2 सप्टेंबर या दिवशी इतर श्रावण सोमवार आहेत. महादेवाला श्रावण महिना हा अतिप्रिय आहे असं म्हटलं जातं. त्या संबंधीच्या 2-3 कथा सांगितल्या जातात, त्या आपण पाहू. शिव महापुराणानुसार देव आणि दानव यांनी समुद्र मंथन करायचं ठरवलं. त्यावेळी हे मंथन करण्यासाठी मंदराचल पर्वत आणि वासुकी नाग यांचं सहाय्य घेण्यात आलं. मंदराचल पर्वताला वासुकी नाग गुंडाळून समुद्र घुसळण्यात आला. त्यावेळी त्यातून कालकूट विष किंवा ज्याला आपण हलाहल असंही म्हणतो ते बाहेर आलं. अर्थातच जे अतिभयंकर विष होतं, त्यामुळे त्याला पाहताच देव दानव असे सगळेच घाबरले. हे विष ना देवांना हवं होतं ना असुरांना. हे विष इतकं विध्वंसक होतं की त्यात सगळं ब्रह्मांड नष्ट होऊ शकणार होतं. त्यावेळी सगळे देव दानव ब्रह्मदेवाकडे गेले. मात्र या विषाला केवळ महादेवच ग्रहण करू शकतात असं त्यांनी सांगितलं आणि त्यानुसार सगळे मग कैलास पर्वतावर गेले. त्यांनी भगवान शिवाला प्रार्थना केली. शंकराने त्यांची प्रार्थना ऐकली आणि ते विष ग्रहण केलं. मात्र हे पाहून माता पार्वती बिथरली, कारण या विषाने त्यांना काहीतरी अपाय होईल अशी भीती मातेला वाटली. त्यावेळी तिने पटकन शंकराच्या गळ्यावर हात ठेवला आणि ते विष गळ्यातून पोटात न जाता तिथेच थांबलं. मात्र त्या विषाच्या परिणामामुळे त्यांचा गळा म्हणजेच कंठ एकदम निळा पडला. तेव्हापासून महादेवाला निळकंठ असं एक नाव पडलं. परंतु हलाहलामुळे त्यांचं अंग एकदम गरम झालं, अंगाची अगदी लाही लाही होऊ लागली. त्यावेळी इंद्रदेवाने त्यांच्यावर पाऊस पाडला. हा पाऊस अनेक दिवस चालला आणि अखेरीस त्याच्या शरीराचं तापमान सामान्य झालं. हे सगळं श्रावण महिन्यात घडल्याने त्यांना हा महिना अधिक प्रिय आहे असं म्हटलं जातं.
या व्यतिरिक्त दुसरी कथा यात अशी आहे की देवी पार्वतीला भगवान शंकरांसोबत विवाह करायचा होता. त्यामुळे त्यांनी घोर तप केलं आणि महादेवाला प्रसन्न करून घेतलं. पुढे त्यांचा विवाह झाला. हा काळ श्रावणाचाच होता, त्यामुळेही महादेवाला श्रावण महिना प्रिय असल्याचं म्हटलं जातं. त्यातही महादेव माता पार्वतीला सोमवारच्या दिवशीच प्रसन्न झाल्याने हा श्रावण सोमवारचा दिवस त्यांना अधिक प्रिय आहे. श्रावण सोमवार बद्दलची आणखी एक रंजक गोष्ट सांगितली जाते, ती आता जरा पाहूया. समुद्र मंथनाच्या वेळी शिवाचं अंग तप्त झालं होतं आणि त्यावेळी चंद्राने आपल्याला धारण केलं तर कदाचित माझ्या शीतलतेने आपली लाहीलाही कमी होईल असं शंकरांना सांगितलं. त्यावेळी मग शंकराने त्याला आपल्या मस्तकावर धारण केलं. यामुळे अर्थातच थोडीशी गरमी कमी झाली, पण संपूर्ण लाहीलाही मात्र थांबली नाही. पण तेव्हापासून शंकराने चंद्राला धारण केलं. दुसऱ्या एका आख्यायिकेनुसार राजा दक्षने चंद्रदेवाला शाप दिला की त्याचा हळूहळू क्षय होऊन तो नष्ट होईल. त्यानुसार चंद्र कलेकलेने लहान आणि कमकुवत होत गेला. त्यावेळी इतर देवतांसोबत चंद्र ब्रह्मदेवाकडे गेला. ब्रह्मदेवाने भगवान शंकराची पूजा करायला सांगितली. त्यावेळी चंद्राने शिवलिंगाची स्थापना केली आणि दररोज पूजापाठ करत तपश्चर्या केली. अखेरीस महादेव प्रसन्न झाले आणि वरदान दिलं की एकीकडे तुझी कला कमी होत जाईल आणि अमावस्येला तू नष्ट झालाय असं सर्वांना वाटेल, पण पुन्हा दुसऱ्या दिवसापासून तुझी कला वाढत जाऊन तुला पूर्ण स्वरूप प्रदान होईल. त्यामुळे अगदी मरणासन्न अवस्थेत असूनही चंद्र कायमचा नष्ट झाला नाही आणि अमावस्येनंतर हळूहळू निरोगी होत जाऊन पौर्णिमेच्या दिवशी त्याच्या सर्वांग सुंदर रूपात तो येऊ लागला. यासोबतच त्याला पुन्हा कोणाकडून कसलाही धोका निर्माण होऊ नये म्हणून स्वतःच्या मस्तकावर शंकराने धारण केलं आणि अभय दिलं की जोवर मी आहे तोवर तू कधीही संपूर्णपणे नष्ट होणार नाहीस. चंद्राला सोम असंही म्हटलं जातं. त्यामुळे सोमाला वाचवणारा आणि धारण करणारा तो सोमनाथ म्हणून महादेवाला सोमनाथ असं नाव पडलं. आणि ज्या दिवशी चंद्राला मस्तकावर धारण केलं त्या दिवसाला सोमवार असं नाव पडलं. त्यामुळेच महादेवाला हा दिवस अधिक प्रिय आहे असं म्हणतात. प्रत्येक श्रावण सोमवारी महादेवाला एक शिवामूठ दिली जाते. मात्र अनेकदा ही शिवामूठ म्हणजे काय आपल्याला ठाऊक नसतं. त्यामुळे आधी त्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. श्रावणात जितके सोमवार येतील त्या प्रत्येक सोमवारी भक्तांकडून भगवान शंकराला धान्याची मूठ अर्पण केली जाते. शंकराला शिव असंही म्हणतात हे आपल्याला ठाऊकच आहे. त्यामुळे या मुठीला शिवामूठ असं म्हणतात. मात्र कोणत्या सोमवारी कोणतं धान्य अर्पण करायचं हे शास्त्रानुसार ठरलेलं आहे. त्यानुसारच ते केलं जाणं अपेक्षित असतं. शास्त्रानुसार कोणत्या सोमवारी कोणती शिवामूठ अर्पण करायची याबद्दल थोडक्यात जाणून घेऊ. पहिल्या सोमवारी तांदळाची शिवामूठ अर्पण केली जाते. दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या मूग, चौथ्या जवस, तर पाचव्या सोमवारी सातू.
आता आपण हे पाहूया की साधारणपणे श्रावण सोमवारची पूजा कशी करतात. आता मी काही यातला तज्ज्ञ किंवा विद्वान नाही, त्यामुळे सांगताना काही चूक झाली किंवा काही प्रमाद घडला तर मोठ्या मनाने क्षमा करावी. या दिवशी लवकर उठून स्नानादी आटोपून पायात पादत्राण न घालता शंकराच्या मंदिरात जातात. यासोबत जलाचा तांब्याही सोबत असतो. ज्यांना शक्य असेल ते दूधही घेतात. बेलपत्र किंवा इतर काही फळं आणि तसंच त्या त्या वाराप्रमाणे शिवामुठीसाठी मूठभर धान्य अशी जिन्नसही घेतात. मंदिरात जाऊन तिथं पाय धुण्याची सोय असेल तर पाय धुतात आणि गाभाऱ्यात जाऊन महादेवाला जलाचा आणि दूध असेल तर त्याचाही अभिषेक करतात. त्यानंतर शिवलिंगावर बेलपत्र ठेवतात, फळं आणि शिवामुठ अर्पण करतात. यानंतर शंकराला साष्टांग नमस्कार घालतात. जागा नसेल तर उभ्यानेच मनोभावे नमस्कार करतात. शिवमंत्र ओम नमः शिवायचा 108 वेळा जप करतात. वेळ आणि इच्छा असेल तर काही वेळ ध्यानही करतात. काही लोक श्रावण सोमवारचा उपवासही करतात. त्यानुसार काही जण केवळ फलाहार करतात. ज्याप्रमाणे भगवान शंकरांना माता पार्वतीने प्राप्त केलं होतं, अगदी तसंच अविवाहित तरुणींनी श्रावण सोमवारचं व्रत केलं की त्यांना हवा तसा वर मिळतो. तसंच जे विवाहित असतील त्यांच्या संसारात अधिक सुख समाधान येतं असं म्हणतात. त्यामुळेच महिला वर्गामध्ये श्रावण सोमवारचा उपवास करण्याचं प्रमाण अधिक दिसतं. आपल्याला जर काही माहिती आवडली असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि हो, कमेंटमध्ये लिहा ओम नमः शिवाय.